जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. आज 6 डिसेंबर महामानव क्रांती सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि WH न्यूजच्या मी दर्शकांना सांगू इच्छितो की मी सध्या मुंबई इथे चैत्यभूमीवर आहो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहो. मीच नाही तर या ठिकाणी यावर्षी बघू शकता माझ्यासोबत माझी अर्धांगिनी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि दोघांनी सुद्धा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी श्रद्धांजली आम्ही वाहिली आहे. तर नक्कीच लाखोच्या संख्येत जे आहे या ठिकाणी भीम सैनिक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. आपण हे बघू शकता संपूर्ण दृश्य मी तुम्हाला थेट जे आहे मुंबईच्या चैत्यभूमीवरून दाखवत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी भीमबांधव आले. आपण या ठिकाणी बघू शकता बौद्धजन बौद्ध विकास महामंडळ. कुठून आले आहेत दादा?
आम्ही रत्नागिरीवरून आलेलो आहे.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातूनच चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. युवक आहेत, काय करतात तुम्ही?
आमचं बौद्धजन विकास मंडळ मौजे मठ या गावामध्ये आमचं बुद्धविहार नवीन नूतनीकरण होत आहे आणि या बुद्धविहार नूतनीकरण करत असताना आमचं 70% काम झालं आहे, एक 30% काम आमचं बाकी पेंडिंग आहे. त्यामुळे आम्ही आमचं जे काही धम्मदान आम्हाला मिळेल, आपल्या जो जनसमूह आपला आला आहे, जो भीमा लाट जी आली आहे त्याच्याकडून आपल्याला काय भेटेल या आशेने आम्ही इथे धम्मदानासाठी उभे आहोत.
नक्कीच या टाईप बनणार आहे, दाखवा थोडं.
हे बघा, असं
हे असं <clears throat> Buddha विहार हे यांचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बनणार आहे आणि नक्कीच धम्मदानासाठी ते युवक आलेले आहे. नक्कीच प्रत्येक गावामध्ये बुद्ध विहार होणे आवश्यकच आहे आणि बुद्ध विहारामधूनच धम्माचा प्रचार प्रसारही तितकाच महत्वाचा आहे आणि ते युवक या ठिकाणी ते कार्य करत आहे. जय भीम. आम्ही तुम्हाला समोर घेऊन जातो आणि पुन्हा तुम्हाला दाखवतो पूर्ण इथलं जे दृश्य आहे, हे दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे लाखोच्या संख्येमध्ये जे आहे भीम सैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. बघू शकता मोठ्या मोठ्या या ठिकाणी गगनचुंबी बिल्डिंग या ठिकाणी बघू शकता आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जे भीम सैनिक आहेत 1 तारखेपासूनच या दादरच्या चैत्यभूमीवर भीम सैनिक या ठिकाणी आलेले आहे. आता भीम सैनिक जे या ठिकाणी येतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात आणि नक्कीच या ठिकाणी या चैत्यभूमीवरूनच जे आहे ती प्रेरणा घेऊन जातात. कुठून आलेत आपण?
आम्ही गुजरात वापीमध्ये आलो.
अच्छा, गुजरातवरून सुद्धा आलेले आहे.
काय सांगाल? तुम्हाला मराठी येते?
नहीं, हिंदी.
हिंदी आते है. आइए आइए, क्या बताएंगे, गुजरात में क्या स्थिति है अभी अपने समाज की?
नहीं, गुजरात में तो अभी फिलहाल बाबा साहब की ताकत है, कलम की ताकत.
ताकत है बाबा साहब.
बाबा साहब की कलम की ताकत है.
बौद्ध धम्म भी उधर फैला रहे.
बौद्ध धर्म भी बहुत बड़ी है. बहुत अभी फिलहाल सब भारत देश में बौद्ध धर्म की बड़ी धूमधाम से हो रही है बाबा साहब की.
आज क्या है यहाँ पर, आज क्या है?
यहाँ पे आज बाबा साहब की
महापरिनिर्वाण.
महापरिनिर्वाण है, 6 दिसंबर. हम सभी अम्बेडकरवादी गुजरात से यहाँ आए हैं महापरिनिर्वाण दिन के दिन अभिनंदन देने के लिए.
नक्कीच हे गुजरातवरून आलेले आहे. गुजरातवरूनच नाही तर संपूर्ण भारतामधून या ठिकाणी जे आहे बौद्ध उपासक भीम सैनिक येत असतात. आपण या ठिकाणी हा मंच बघू शकतो. संपूर्ण जे कलाकार जे आहे या मंचावरून बाबासाहेबांना अभिवादन करतात, भीमगीताच्या माध्यमातून अभिवादन करत असतात. ही लाईन बघू शकता तुम्ही या ठिकाणी, म्हणजे भोजन दानासाठी सुद्धा या ठिकाणी मोठी व्यवस्था केली जाते. ही लाईन मी तुम्हाला दाखवतो आहे. नक्कीच म्हणजे या ठिकाणी येणारा भीमसैनिक कुणी उपाशी राहू नये म्हणून सुद्धा तुम्ही सुद्धा या ठिकाणी सगळे भीमसैनिक येत असतात. बघू शकता तुम्ही हा सगळा सोहळा जो आहे या ठिकाणी मी तुम्हाला या महिलांची गर्दी थोडी दाखवतो आहे. महिलांची गर्दी मी दाखवतो आहे. हे बघू शकता, ह्या सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. नक्कीच ही लाईन बघू शकता आपण, महिलांची मोठ्या प्रमाणात लाईन आहे या ठिकाणी. नेमकं काय आहे ते आपण विचारून घेऊया.
वाईट का? हा
कहाँ से आहे?
हम बुलढाण्याचे. हा,
बुलढाण्यावरून आलेली आहे. यांना जाऊ द्या, मधातूनच नका जाऊ, मधातून नका जाऊ. कशासाठी आली आजी? काय आहे आज?
दर्शनासाठी आले बाबासाहेबांच्या.
कोणाच्या? बाबा कधी आली बुलढाण्यावरून?
2 तारखेला.
2 तारखेला.
हा, 3 तारखेला स्वागत बी व्हायला माझं.
स्वागत झालं का?
हा,
अरे वा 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 वा.
ते बी बाबासाहेबांच्या नाताच्या हातानं.
बाबासाहेबांच्या नाताच्या हाताने स्वागत झालं म्हणते आजी. खुश आहे, बुलढाण्यावरून आलेली आहे. ही लाईन बघू शकता, महिलांची लाईन आहे मोठ्या प्रमाणात. थोडं आणखी महिलांना विचारून घेऊया. कुठून आल्या ताई?
हा, हॅलो, जालना जिल्हा.
कुठून आल्या? जालन्यावरून आल्यात का?
हा, मंठा तालुका.
अच्छा अच्छा अच्छा. काय बाबासाहेबांना अभिवादन केलंय?
हा, केले पैसे.
काय घेऊन जाणार आता इथून?
जाऊ ना काहीतरी मूर्ता बिरता बाबासाहेब.
बाबासाहेबांचे विचार घेऊन जाणार आहे. नक्कीच हे जे लाईन लागलेली आहे भोजनदानासाठी लागलेली आहे. काही बघू शकता आपण. ह्या महिला जी आहे, तुम्ही कुठून आल्या? हा, नाशिकवरून आल्या.
आम्ही नाशिक.
बघू शकता, संपूर्ण एका ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ह्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आप कहाँ से आए दीदी?
यूपी से, यूपी से।
यूपी से कौन जिले से आए हैं?
लखनऊ जिले से।
लखनऊ जिले से आए हैं। बहन मायावती जी?
हाँ, हाँ। हाँ, बहन माया जी से, हाँ, वहाँ से आए हैं। हाँ।
बाबा साहब को यहाँ पर अभिवादन किए?
हाँ, किए।
हर साल आते हैं क्या?
हर साल आते.
चलते रहिए, चलते रहिए, आगे आगे चलते रहिए, आगे आगे.
हर साल आते. हर साल आते बाबा साहेब के यहाँ.
आते हैं.
हर साल.
कौन से गांव में?
असनहा गाँव, यूपी गाँव.
क्या स्थिति है अभी हमारे समाज की?
आपका चाहिए तो नहीं कहा, यूपी चाहिए चाहिए हम समाज के यहाँ. हाँ.
ही सगळे जी महिला आहे ह्या युपी वरून आलेले आहे, आपण बघू शकता. आणि ह्या सगळ्या भोजनदानासाठी या ठिकाणी लागलेले आहे. एकंदरीतच या ठिकाणी मोठा भीमसागर लोटलेला आहे आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. तुम्ही कुठून आलेत?
मी नागपूरहून आलोय.
अरे वा वा, जय भीम, जय भीम. काय नाव आहे नागपूरकर?
जय भीम, जय भीम. आकाश.
आकाश.
माझ्या आकाश रामदास.
तर बाबासाहेबांचा तुम्ही इथे फोटो दाखवत आहे.
हा.
काय या लोकांना तुम्ही मार्गदर्शन, काय संदेश देताय?
मार्गदर्शन म्हणजे आता काय, आता मार्गदर्शन द्यायचं आता बाबाच्या आता ते आता मृत्यू दिवस आहे आजचा.
हा. बिलकुल.
त्याच्यासाठी आले सर्व एकत्र झाले अभिवादन करण्यासाठी लोक आले सर्व.
अभिवादन करण्यासाठी. तुम्ही गेले होते का स्तूपामध्ये?
हा, स्तूपामध्ये गेलो होतो मी, तिथं गेलं, पुष्प चढवले.
युवकांना काय संदेश द्याल?
युवकांना हेच आहे का बाबासाहेबांचे जे आहे, जे नेतृत्व आहे त्याच्यावर खरे उतरा, बस, बाकी काही नाही.
बाबासाहेबांच्या विचारावर खरे उतरा हे सांगणार आहे असं यांनी सांगितलं. आपण बघू शकता ही सगळी जी लाईन आहे या ठिकाणी महिलांची लाईन लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला भोजनदानासाठी इथे आलेल्या आहे. आणि आज बाबासाहेब यांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे, जे 6 डिसेंबर 1956ला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत हा मुंबईच्या चैत्यभूमीवर हा मोठा जनसागर लोटला जातो आणि देश विदेशातून या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी भीमसैनिक येत असतात. बघू शकता आपण, मी चारही बाजूने तुम्हाला हा जो दृश्य आहे हे चैत्यभूमीवरून दृश्य मी हे तुम्हाला दाखवत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांची म्हणजे भीमसैनिकांची गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. महिलांची आहे, मुलं आहे, लहान लहान मुलं पण आहे, म्हातारे सुद्धा आहे. म्हणजे सगळेच जे भीमसैनिक आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबईच्या चैत्यभूमीवर या ठिकाणी आलेले आहेत. हे दृश्य मी तुम्हाला चैत्यभूमीवरून दाखवत आहोत.
1956चा म्हणजे 6 डिसेंबर 1956चा दिवस हा आमच्यासाठी काळा दिवस आहे, कारण बाबासाहेबांचा मृत्यू झाला आहे. पण बाबासाहेब जे आहे क्रांती सूर्य आहे. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र राहील तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव राहणार आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व बहुजन समाजाला मोठा एक अधिकार दिलेला आहे. महिलांनी सुद्धा बाबासाहेबांना एक अधिकार दिलेला आहे. जगण्याचे मार्ग जे आहे ते सांगितलेले आहे. या ठिकाणी आणखी आजी आहे. आपल्या आजी कुठून आली? चालत गायगाव कोणता?
गायगावून आली. अकोला, अकोला.
अकोला. चालत राहता.
स्टेशनचं गायगाव, स्टेशनचं गायगाव.
काय? अच्छा, स्टेशनचं गायगाव.
हो.
कशासाठी आली आजी आज? काय आहे आज?
आपल्या सभेसाठी आली बा बाबासाहेबांच्या.
बाबासाहेबांच्या?
हो, बाबासाहेब सभेसाठी.
अच्छा अच्छा.
हो हो.
ह्या सगळ्या महिला आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी.
गायगाव, गायगावच्या हो आम्ही.
हा, गायगाव.
हो.
जय भीम मग, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
नांदेडच्या, नांदेडचे.
तुम्ही नांदेडचे आहेत का? अच्छा अच्छा अच्छा. कोण आहे सोबत तुझ्या?
आई.
आई आहे का? काय आहे आज, तुला काय वाटतं आज काय आहे इथे?
6 डिसेंबर.
काय होतं 6 डिसेंबरला, काय झालं होतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त.
महापरिदिनानिमित्त. नक्कीच छोट्याशा मुलांना सुद्धा आज माहीत आहे, म्हणजे सर्वांनाच माहीत आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. बाबा, तुम्ही कुठून आले?
हाँ, हम यूपी से आए,
अच्छा, यूपी से आए. कौन जिले से आए?
जिला फिरोजाबाद, जिला फिरोजाबाद।
हाँ, फिरोजाबाद से आए हैं.
हाँ,
क्या आज के दिन उधर में भी बाबा साहब आंबेडकर को श्रद्धांजलि अर्पित करते हैं?
बहुत बहुत अच्छी तरह करते हैं हमारे यहाँ।
यहाँ पे बड़े में.
हमारे हाँ, और हम तो मेला भी लगवाते हैं हर साल अम्बेडकर का।
अच्छा अच्छा अच्छा, हर साल.
हम करीब 18 साल हो गए लगाते लगते।
अभी अभी यूपी में क्या स्थिति है हमारे समाज की?
हमारे समाज की हमें स्थिति कछु सही है, कछु अभी नहीं सही है।
नहीं सही है.
हाँ, वो बात है,
छुआछूत का है अभी भी उधर?
छुआछूत का नहीं है, वैसा बात है का है कि एक छोटी जात का है, एक बड़ी जात का है, है अभी है।
ऐसा है, भेदभाव है? अभी है, पहले से तो कम होगा.
हाँ, पहले से तो बहुत कम है।
क्यों
जब जो वैसा जानकार है उसको तो बैठ जाने देंगे, वैसे को नहीं बैठने देंगे।
वहां के सरकार हमारे समाज के लिए कुछ करती है?
नहीं, कुछ नहीं कर रही है भैया, बीजेपी सरकार कुछ नहीं कर रही है जो।
योजनाएं वगैरह?
हाँ, कुछ नहीं, कुछ नहीं। ये बसपा सरकार में सारा चीज मिली।
अच्छा, अभी तो बसपा सरकार नहीं है वहां पे, क्यों, क्या क्या कमी हुई वहां पे अभी बहन जी का सरकार नहीं?
हाँ, अब कभी का हुई है का है, बहन जी के दलाल ज्यादा हो गई।
अच्छा,
हाँ, दलाल ज्यादा हो गए।
कोई काम कराए, पैसे दे दे तो उसका हो जाता, ना दे दो तो नहीं होता। हाँ, दलाल ज्यादा हो गए।
नक्कीच हे दुःख आहे एक प्रत्येक म्हणजे ज्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये बहनजीची एक सरकार होती आणि आता ते सरकार आहे नाही आणि यांनी सांगितले की तिथे दलाल झालेले आहे म्हणून. नक्कीच म्हणजे पक्ष आणि मजबूत करायचा असेल तर खरोखर ज्या ठिकाणी दलाल होतात ना तो पक्ष राहतच नाही. जय भीम बाबा आपको.
जय भीम, नमो बुद्धाय.
नक्कीच आपल्यासोबत समता सैनिक दलाचे कमांडर सुद्धा आहे की जे या ठिकाणी चैत्यभूमीवर ते सुरक्षाच्या दृष्टिकोनातून इथं जातात. काय नाव आहे दादा?
भीमराव कोंडीबा खंदारे, परभणी.
कुठून आलेत? परभणीहून. किती आहे समता सैनिक दलाचे कार्यक्रम?
आमचे 40 लोक आलेत.
40 लोक आलेत.
हो.
एकूण किती लोक असतील या ठिकाणी आपल्या समता सैनिक दलाची सुरक्षासाठी?
आमच्या सुरक्षेसाठी आमच्या समता सैनिकाचे जवळपास 20,000 लोक आहेत.
20,000 लोक.
हो.
पोलिसांची गरज नाही.
सध्या तर आम्हाला वाटतं अशी पोलिसाची गरज नाही, परंतु कायद्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे, संविधानाच्या नियमांना त्याला सुरक्षा द्यावं लागते. परंतु बौद्धाचे जेवढे लोक आहेत, जेवढे समता सैनिक दल सुरक्षा करतो त्या पद्धतीने पोलीस हँडल करत नाहीत.
काय वाटतं तुम्हाला, बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक हे एक मोठं संघटन आपल्याला दिलं, पण आज समता सैनिक दलामध्ये सुद्धा गटतट निर्माण झालेले आहे. काय वाटतं, हे दुःख आहे ने?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दल याच्यासाठी निर्माण केलं आहे की समाजाची सुरक्षा व्हावी आणि समाजामध्ये गटतट पडू नयेत ह्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध अनुयायीचं सुरक्षा व्हावी या हेतून समता सैनिक स्थापन केलेलं आहे.
व्हावी. पण आज वाटते का तुम्हाला सगळं आपलं समता सैनिक दल एका ठिकाणी आहे आणि एका ठिकाणी असून काम करते म्हणून?
भारतीय बौद्ध महासभा तथा आदरणीय महाउपासक मीराताईजी आंबेडकर आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ते भारतामध्ये समता सैनिक दल चालतो पूर्ण टोटल तो एक निष्ठ आणि एक भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून फार चांगल्या उपक्रमाने काम करतो.
नक्कीच आज 6 डिसेंबर आपल्यासाठी दुःखाचा दिवस आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला श्रद्धांजली अर्पित करायची आहे. आणि काय सांगाल तुम्ही आज श्रद्धांजली अर्पित करताना की जे या भारतामधील जेवढाही समता सैनिक दल आहे तो एका ठिकाणी येऊन जर काम जर केलं तर नक्कीच धम्माचा प्रचार होईल आणि समाजाची सुरक्षा होईल. आज श्रद्धांजलीपर तुम्ही काय सांगणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला श्रद्धांजली मानवंदना देत असताना आम्ही आमच्या पद्धतीनं जे काही भारतामधले समता सैनिक दल आणि काही गटातटामध्ये आहेत त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा एकत्रपणे श्रद्धांजली देतील तेव्हा ती श्रद्धांजली खरी अर्पण होईल.
नक्कीच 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 भारतीय बौद्ध महासभेच्या मध्ये येऊन आणि जेवढे भारतामध्ये जेवढी समता सैनिक दलाचे कमांडर असतील त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जर श्रद्धांजली दिली तर ते खरी श्रद्धांजली आजच्या दिनी बाबासाहेब आंबेडकरांना नक्कीच अर्पित होईल. तर ही एक आमच्या समाजामध्ये एक दुःख आहे. तर नक्कीच हे परिवर्तन होईलच आम्हाला आशा आहे आणि समता सैनिक दलाच्या माध्यमातून हे परिवर्तन शक्य आहे. तर नक्कीच जय भीम तुम्हाला आणि तुमचं कार्य असंच तेवत असू द्या आणि समाजाच्या प्रती सुद्धा तुम्ही सजग राहा. तर नक्कीच आज जो दिवस आहे, आज 6 डिसेंबरचा दिवस आहे. कुठून आलेत?
मी वागळे इस्टेट ठाणे.
अच्छा, जय भीम, जय भीम.
जय भीम.
बिल्ला सरळ करा. हा,
जय भीम, जय भीम सगळ्यांना माझा जय भीम. माझं एकच म्हणणं आहे,
हा हा, बोला बोला, हा बोला, असे वा.
बाबासाहेबांनी किती किती शिक्षण घेतलं, हा त्यांना 128
हा हा, बोला.
हे बुद्ध धर्म घेतले त्यांनी.
हा हा हा,
हा त्यांनी 1 तारखेला आता भीमा गोरेगाव हा तिथं गेले होते बाबासाहेब आंबेडकर. हा इथं
नाही बिलकुल, ते तर आले भीमा कोरेगावला बाबासाहेब आंबेडकर गेले होते.
हा
आज तुम्ही कशासाठी आले हे सांगायचं?
आज आम्ही बाबासाहेबांच्या पुण्यतिथीसाठी आलो.
पुण्यतिथीने महानिर्वाण दिवस आहे
महादेव दिवस.
सर.
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नक्कीच नक्कीच. काय बाई, तू कुठून आली का?
मी परभणीवरून. परभणी.
परभणीवरून आली. तुझा हात दाखव, तुझ्या हातावर दाखव काय आहे तो बनलेलं.
BR Ambedkar.
हे बघू शकता, हे भीम म्हणजे हे दाखव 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 थोडं.
आणि गळ्यामध्ये
हे हात दाखव, हात दाखव. हे बघू शकता आपण, हे जे म्हणजे भीमकन्या आहे, हिच्या हातावर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची एक सही आहे. का बरं तू गोंधलं हे बाबासाहेबांचं सिग्नेचर?
ह्या दुनियामध्ये 7 बिलियन करोड लोक आहेत, पण माझे फेवरेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बिलकुल.
मी सगळ्यात मोठे त्यांचे फॅन आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी कोण्या वर्गात येतो?
मी मॅरिड आहे.
अच्छा, शिकलीच असतीलच ना, ठीक आहे ना.
हो.
बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे काय कार्य काय केलेलं आहे समाजाच्या प्रती?
बाबासाहेबांनी जे कार्य केलंय ते तर मी जेवढं केलं तेवढं कोणीच नाही केलेलं बाबासाहेबांनी एवढं.
बाबासाहेबांनी जेवढं बी केलंय तेवढं बी कमी.
दलितांसाठी नाही, सगळ्या 54 जातीला बाबासाहेबांनी जे केलं त्याच्यातल्या फक्त 2 जाती समोर येतात फक्त.
नक्की सर्वच जातीसाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. पण तुला वाटतंय काय, पण जे बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिकलो तर आहोत आपण, पण खरंच वाटतो का संघटित आहोत?
आहे, फक्त कानून कायदे चालवणारे. तुम्हाला वाटतं का असं व्यवस्थित ते नाहीयेत?
संघटित आहो आपण?
बाबासाहेबांचा कायदा तर एकदम परफेक्ट आहे, फक्त ते
कायदा परफेक्ट आहे, कायद्याला काही तोड नाही आहे. जगाच्या पाठीवर बाबासाहेबांचा कायदा आहे. पण जो बाबासाहेबांनी मूलमंत्र दिला होता संघटित होण्याचा, ते आपण आहेत का?
आहे, 80% तर आहेत.
सत्तेमध्ये का नाही मग? 80% जर असलो तर मग आपण मुख्यमंत्री आपला असता, आमदार आपला असते, आमदार आपले असते, पण आहे का आमदार एखादा?
आपण जो करायचं ते करतात, पण हे जग आहे, आपल्यासारखी हिंमत समजा जगात नाही, पण आपल्याला हिंमत आहे एवढी.
चला, नक्कीच संघटित आहे म्हणतात, नक्की हो झालं पाहिजे. संघटित झालं तर नक्कीच एक मोठी क्रांती सुद्धा या ठिकाणी होईल. तर नक्कीच मित्रांनो, आमच्या WH न्यूजवर जो आहे चैत्यभूमीवरून थेट लाईव्ह सुद्धा सुरू आहे. तुम्ही WH न्यूजला लाईक सबस्क्राईब करा आणि नक्कीच जे लाईव्ह तुम्हाला बघता येईल. तुम्ही बेल आयकॉन नोटिफिकेशन जर तुम्हाला आलं तर लाईव्ह सुद्धा बघता येईल आणि अनेक असे विविध व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तर नक्कीच बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.